बाय the way, आज मी हेअर कट केलेला आहे. कसा वाटतोय? माझा मीच केला घरच्या घरी. हे बघा, कसा वाटतोय? घरच्या घरी केलेला हेअर कट आहे, माझा मीच केला. Just one second. Hello, hi, कसे आहात सगळे? सो हे बघा, मी आज घरी माझा मीच हेअरकट केलेला आहे. हाय, कसा झाला हेअरकट? खुद का खुद किया है मैंने आज ये हेयर कट, घर पे ही खुद से किया है, क्योंकि ना बहुत ज़्यादा हेयर फॉल हो रहा था, बहुत ही ज़्यादा ट्रिमेंडस हेयर फॉल, जिसको मैं कंट्रोल नहीं कर पा रही थी. मैंने हर चीज़ ट्राई करके देखी, ऑयल मसाज करके देखा, वो मेथी पैक भी लगा के देखा, लेकिन मुझे ऐसे महसूस हुआ है कि मेरा ना एक लेंथ होने के बाद हेयर्स झड़ने लगते हैं, तो बेटर है तब मैं थोड़ा सा काट लूँ हेयर्स को, तो फिर से वो अच्छे से हेल्दी हेल्दी हेयर्स दिखने लगते हैं. अदरवाइज हेयर्स एकदम कुछ तो भी लगने लगते हैं, है ना? अभी देखो, शाइनी शाइनी लग रहे. How is this? कुठे गेले आपले सगळे व्ह्युअर्स? सो हां, येस, हां. सो असा मी हेअरकट घरच्या घरीच करते. काय जेवढे केस खूप जास्त फ्रीझी झालेले असतात ना, तेवढे कट करून टाकते माझे मीच. माझं सगळंच ब्युटिफिकेशन मी माझं मी घरच्या घरी करते. I don't need any beautician for my beauty services. तर माझ्या ब्युटी पार्लरच्या सर्व गोष्टी मी माझ्या माझ्या घरच्या घरी करते. Hi, hello, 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 hello. So आज मी हेअर कट केला, कसा वाटतोय? Thank you, thank you for liking. So आज मी हेअरकट केला आणि फेस ब्लीच केलं, घरच्या घरीच केलं आणि माझ्या सगळ्या घरीच करते मी. माझं थ्रेडिंग पण मी माझं मीच करते घरी. हेअरकट पण हा कसा झालाय सांगा. परत एकदा दाखवते जे आत्ता आलेत त्यांच्यासाठी.
मस्त, कारण खूप हेअर फॉल होत होता, खूप जास्त. तुम्ही बघितलं असेल मी मेथीचा पॅक वगैरे, दही आणि मेथीचा पॅक सगळं काही ट्राय केलं, पण हेअरफॉल थांबत नव्हता. That's why I cut my hair today. केवढे मोठे झाले होते, मस्त झाले होते, एवढे एवढे झाले होते. डायरेक्ट मी असे घेतले आणि असे कापलेत. कसे झाले, कसा झाला हेअरकट? मेनली इथनं पुढचे फ्रिंजेस जे आहेत ना ते कापले, ते पण बरेच मोठे झाले होते, एवढे एवढे झाले होते ऑलमोस्ट. ते मी सर्व असे धरले आणि एवढे एवढे कापलेत. आता फ्लिक्स सारखे कापले, flicks. I love my hair cut, मला तरी आवडलाय. आता बघा असे किती सिल्की सॉफ्ट शायनी दिसत आहेत. थोडंसं असं जरा डोळ्यावर वगैरे येत आहेत, पण that's okay. पण माझे केस बेसिकली सिल्की आणि सॉफ्ट आहेत, त्यामुळे मला जास्त काही त्याला करायला लागत नाही. फक्त कट वगैरे केले की ते डोळ्यावरती येतात. आता हे मला सारखं असं डोळ्यावर येणार, ते असं सारखं बाजूला घ्यायला लागणार. पण ना काय करू, खूप फ्रीजी झाले होते, खूप म्हणजे खूपच जास्त फ्रीज होती. मग तेवढी मी फ्रीज सगळी माझ्या केसांमधली काढून टाकली by cutting it. So now it's okay. चांगले मोठे झाले होते. हे बघ, मागणं असे आहेत, एवढे आहेत मागणं तरी, एवढे आहेत तरी, एवढे एवढे झाले होते चांगले, एवढे एवढे कापलेत मी. लाईक करा, लाईक करा, आवडला असेल तर लाईक करा आणि या माझ्या पार्लरमध्ये सलून सर्व्हिस घ्यायला या, सलून सर्व्हिस घ्यायला या. सलोना सा सजन है और मैं हूँ. एम डी पोरण, हॅलो क्यूट गर्ल, हॅलो. आता गर्लच दिसते मी, हेअरकट केल्यामुळे गर्लच दिसते, आता अजून लहान दिसते. I know, haircut केला की माझा चेहरा खूप छोटा छोटा दिसायला लागतो, अदरवाईज जरा मोठा दिसतो, हो ना? छोटी छोटी गर्ल दिसते आता मी, क्युटी क्युटी पाय गर्ल दिसते, क्युटी पाय, नाही तर अशी बाई दिसते. So I cut my hair just to look slim. <laughs> थोडीशी लहान दिसते, look small. Yes, I love you, I love you, I love my hairs, I love my hairs. खूप छान झाले आता हेअरकट मस्त झालाय. काय बोलतो पब्लिक, कसा झालाय हेअरकट? परत दाखवू का जरा ओपन करून?
हे बघा, सगळं माझं माझं कौशल्य आहे, घरच्या घरी केलेलं. मी जनरली माझं ना असं जनरली होतं की मी हेअरकट ना मोस्टली मोस्टली एक तर ऑगस्ट महिन्यात माझा हेअरकट होतो, नाही तर जानेवारी महिन्यात होतो. असं माझं ऑब्झर्वेशन आहे की माझे हेअरकट आपोआप त्याच महिन्यांमध्ये होतात जनरली, ऑगस्ट नाहीतर जानेवारी, इंडिपेंडन्स डे नाहीतर रिपब्लिक डे, अशाच महिन्यांमध्ये माझे होतात हेअरकट जनरली होतात. असं काय माहिती नाही, पण असं आता आतापर्यंत दोन तीन वर्षात रेकॉर्ड असं आहे की माझा हेअरकट जनरली ऑगस्ट महिन्यात मी करते करतेच, म्हणजे काहीतरी व्हायला लागतं, केस गळतात वगैरे असं काहीतरी होतं आणि होतोच तो हेअरकट. तर जानेवारी नाहीतर August. Hey sweetie, do you fancy a bun? मला नाही कळलं काय म्हणतोयस तू. मी जा एकीकडे कॉफी बनवू का? ब्लॅक कॉफी प्यायची आहे मला, सो मी बनवते ब्लॅक कॉफी. आमच्याकडे ही नेस कॉफी आहे, त्याचीच आम्ही बनवतो ब्लॅक कॉफी आणि तीच पितो. बाहेर जेव्हा पितो तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. कॅपिचिनो पिऊ शकतो आपण त्यावेळेला. अ बन बन ही अशी बनवतो बाबा ब्लॅक कॉफी. दाखवते तुम्हाला, बनवून दाखवते. सो आज मी खूप काम केलं आहे बाय the way. काम म्हणजे अशी घमेली उचलून नाही टाकलेली, काम काम म्हणजे काय घमेली उचलून नाही टाकली किंवा असं खूप हार्ड वर्क नाही केलं, पण मी आज नाजूक काम केलंय. नाजूक नाजूक काम खूप जास्त केलंय. म्हणजे थोडक्यात फेसचं ब्लीच केलं, माझ्या चेहऱ्याचं ब्लीच केलं आणि हेअरकट केला. त्याच्यामध्ये माझा खूप वेळ गेला, कारण की ना मला असं एक एक बट घेऊन माझं मीच करत होते, त्यामुळे अंदाज घेऊन करत होते ना. आणि त्या पार्लरवाल्यांना काही कळत नाही. मी जेव्हा जाते ना, फ्रीज काढा म्हटलं ना, फक्त फ्रीज काढा, तर ते त्यांना काही कळत नाही. ते असे धपाधप मग वरती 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 खूप जास्त कापतात, केसांची वाट लावतात. Do you take it up the bun bun honey? What does it mean? I don't come to know what is bun bun bum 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 bum. मला एक तर चष्मा आहे, एक मिनिट थांबा.
मला आहे ना वाचताना चष्मा आहे, चष्मा घातल्याशिवाय, चष्मा घातला मी एकदम अंटी दिसते. पण थांबा, काय? Do you take it up the bum bum honey? What does it mean? काय बम बम हनी? काय नवीन नवीनच आहे. काय आहे बम बम हनी? बुम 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 हनी, बम बम हनी काय म्हणजे? कसला हनी आणि कसला मून. यहाँ तो एल लगे है, लाइफ के एल लगे है. यहाँ तो सब एल लगे है, L. Very very nice up the bum bum. काय आहे हे बम बम? काय असतं हे बम बम? बम बम का असं म्हणायचंय का? ओके, बाय the way, मला अं, माझ्या एका फ्रेंड कम सबस्क्रायबरनी विचारलं होतं की अं, तुला कमेंट करायची असेल तर कशी करू? बाय the ही सकाळी मी भाकरी बनवली होती, अर्धीच खाल्ली, अर्धी ठेवून दिली, त्यामुळे ते तसंच आहे पडलेलं, कारण त्या भाकऱ्या नीट नाहीच होते, ते पीठ काहीतरी गणलेलं आहे. नाचता येईना अंगण वाकडं. तर आता मी त्याचे डोसे बिसे बनवून ते संपवणार आहे. भाकरी तर काय नीट नाही जमत आहेत मला, एवढ्या काय नीट होत नाहीत, मग मी खातच नाही, ते पडू नये. ही दुपारी बनवलेली भाकरी आहे, नीट नाही जमलेली, मी अर्धी ठेवून दिली. आता एखाद्या कुत्र्याला वगैरे घालून टाकेन. Not up to the mark.
शेवटी हेल्पलेस होऊन मी हेल्पलेस होऊन ब्रेड आणला, कारण की नो ऑप्शन, आता मला ती भाकरी नाही खावणार. सो आमच्या एक ओळखीचे होते, माझ्या लहानपणी आमचे गुरुजी होते, ट्रॅडिशनल गुरुजी, जे आमच्या घरी पूजा करायला यायचे. त्यांचं त्यांनी मला नाव काय ठेवलं होतं, पाववाली. पाववालीचं नाव ठेवलं, कारण मी जास्तीत जास्त ब्रेडचे पदार्थ बनवून खायची. तर त्यांनी मला नाव ठेवलं होतं पाववाली. आणि पावावरनं आमच्या घरात खूप वेळा वाद झालेला आहे, कारण की माझी आई म्हणायची की तुझं काय काम सोपं आहे, कुठलाही पदार्थ घ्यायचा करायचा असेल त्याच्यामध्ये ब्रेड वापरायचा की झालं काम. नाही येते तर काय करणार ना, ब्रेड आणला की बाकी भाजी बिजी चांगलीच होतीये ना, मग काय हरकत आहे ब्रेड बरोबर खायला. आता पावभाजी म्हणजे चांगलीच होते. आज हेअरकट झाल्यामुळे मी ना खूप खुश आहे असं मला वाटतंय. आतनं असं मला वाटतंय की मी खूप खुश झाली, कारण ना माझ्या केसांची खूप वाट लागली होती, खूप गळत होते बाथरूममध्ये, नंतर रूममध्ये, असे सगळीकडे केस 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 केस, आणि त्याचा मला कंटाळा आला होता. मी किती वेळा झाडून काढलं ना, प्रत्येक वेळेला असं बंचच्या बंच, गुच्छच्या गुच्छ केसांचे पडलेले असायचे रूममध्ये. माझ्या अशा अंगावर शहारा आला, आपल्याला काय कॅन्सर बिन्सर झालाय का काय, इतपत गळत होते म्हणजे, म्हणून कट केले आज मी. पण त्याच्यामुळे आता आज म्हणजे आता विंचरताना अजिबात गळत नाहीयेत, म्हणजे आता अजिबात गळत नाहीयेत हेअर कट झाल्यानंतर. तर असं एका माझ्या क्लायंटचं पण होतं, ठराविक हे झालं ना, ठराविक लेंथ वाढली की त्यांचे केस पण असेच गळतात. मग त्या कट माझ्याकडे येतात, कट करून घेतात, <clears throat> cut केलं की मग नंतर त्यांचे केस गळत नाही. So better to cut it. If you don't have growth to your hairs ना, then better to cut it. It is a better option. त्यांचं बघूनच मी म्हटलं आपला पण problem may be hair cut केल्यावर सॉल्व्ह होईल असं वाटलं मला. तसंच झालं आणि की आता नाही आहेत गळत.
मी असं ठरवते ना खूप वेळा की असे मस्त वाढवू आता, पण ते एक ठराविक लेंथ झाल्यानंतर जेव्हा गळायला लागतात ते नाईलाजानी का होईना कट करायला लागतात. सो मी आता कॉफी पिणार आहे, कारण माझं ते भाकरीनी काही नीट नाही झालेलं दुपारचं जेवण. सो बेटर आता मी थोडासा ब्रेड आणि बटर खाते. माणसाने ना आपल्याला जे सूट होतं तेच खावं, तेच करावं, असं मला एक समजून आलं अनुभवातनं. ज्या गोष्टी आपल्याला सूट होत नाहीत त्या करूच नाहीत, भले आपल्याला लोकांनी नावं ठेवली तरी चालतील, पण मला नाही सूट होत बाबा, साधं पाणी नाही सूट होतंय माझ्या बॉडीला. आपली बॉडी बिसलरीच मागते तर बिसलरीच प्यायचं. म्हणजे मग कोणी असू देत, म्हणू देत की अरे तू बिसलरी पिते, हो बाबा नाही, माझ्या पोटाला त्रास होतो, मी काय करू, माझं पोट ऍक्सेप्ट नाही करत साधं पाणी. चला कॉफी पिऊयात, खूप बडबड केली. Black coffee. Black coffee पण पिण्याचं कारण हेच आहे की त्याच्यामुळे ॲटलिस्ट गरम पाणी आपल्या पोटात जातं आणि ब्लॅक कॉफीनी जनरली माझं पोट वगैरे काही दुखत नाही. फक्त संध्याकाळी जर ब्लॅक कॉफी प्यायली ना तर झोपेला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, बट that's okay. थोडं उशिरा झोपू, पण पाणी गरम गरम करून प्यायलं की नाही एवढा काही त्रास होत. चला ब्रेड खाते एक मऊ मऊ होता तुपावर भाजलेला ब्रेड. सुख bread and butter <laughs> with black coffee.
मीच ब्युटिशियन आहे आणि मी माझ्या ब्युटिशियनला आज कॉफी पाजते. Very nice you have. चला बाय. तुम्ही काही कॉमेंट करत नाही. Bye, love you all. Comment करून सांगा कसा झाला हेअरकट. बाय.